मराठी चित्रपटसृष्टीतील अभिनेत्रीवर विवाहाच्या आमिषाने बलात्कार केल्याप्रकरणी सोलापूरमधील एका तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलेला आरोपी विराज रविकांत पाटील यांच्या वडिलांची एकेकाळी सोलापूर शहरात दहशत होती. सोलापूरमधील भडकलेल्या टोळी युद्धात रविकांत उर्फ रवी पाटील यांच्याविरुद्ध गंभीर गुन्हे दाखल झाले होते. या प्रकरणी विराज रविकांत पाटील वय पस्तीस, राहणार रॉयल पाम, सोरेगाव, सोलापूर याच्याविरुद्ध बलात्कार तसेच शस्त्र बाळगल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत एका बत्तीस वर्षीय अभिनेत्रीने विमानतळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तरुणी मॉडेलिंग करते. तिने मराठी चित्रपटात काम केले आहे. अद्याप चित्रपट प्रदर्शित झालेला नाही. समाज माध्यमातून तिची विराज पाटीलशी ओळख झाली होती. दोघे एकमेकांच्या संपर्कात आले. पहिल्या पत्नीपासून घटस्फोट घेऊन विवाह करणार असल्याचे आमिष विराजने अभिनेत्रीला दिले होते. त्यानंतर त्याने अभिनेत्रीला जाळ्यात ओढले, तिच्यावर बलात्कार केला. त्यानंतर विराजने अभिनेत्रीशी संपर्क कमी केला. तसेच तिने विवाहाबाबत विचारणा सुरू केल्यानंतर त्याने टाळाटाळ सुरू केली. त्यानंतर ती विराजला प्रत्यक्ष भेटली. माझ्याशी संपर्क का तोडला अशी विचारणा तिने केली तेव्हा विराजने तिच्यावर पिस्तूल रोखले. मी विवाह करणार नाही, पोलिसांकडे गेली तर कोण आहे हे तुला दाखवतो अशी धमकी त्याने दिली. त्याने तिला धक्काबुक्की केली. महिला पोलीस उपनिरीक्षक चौधरी पुढील तपास करत आहेत.